Hello hi friends, माझ्या Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, मी आज मागवलेलं meesho ॲप्सवरनं कपाटमधले जे बॅगा असतात बघा कपडे ठेवायसाठी, ते मागवलेलं मी आणि माझ्या मैत्रिणीने. आणि मी आणायला गेलेली आणि येता येता मी पाणीपुरी घेऊन आली आणि अथर्वसाठी भेल घेतला. आणि अथर्व पाणीपुरी जास्त खात नाही, त्याला भेल आवडतं, त्यामुळं मी त्याला सुकी भेल घेतली. आणि माझ्यासाठी आणि मुलीसाठी मी पाणीपुरी घेतलं तीन प्लेट. आणि मी त्यांना हे बघा इकडं पाणीपुरी त्यांना तयार करून देत आहे. इकडं त्यांना व्यवस्थित घेता येणार नाही म्हणून मी एक एक दोन्ही मुलींसाठी असे तयार करून देते. आणि मी आज meesho ॲप्सवरनं मी बॅगा मागवलेल्या मी आणि माझ्या मैत्रिणींनी, आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी आलेलं पार्सल. मग मी बॅगा घेऊन आली. खरं तर खूप मला तर खूप आवडली ती बॅगं, कारण कपाटामध्ये कसं होतं ना, मुलं कसं व्यवस्थित कपडे घेत नाहीत, एक कपडे घ्यायला लागले की सगळी खाली पडतात, त्यामुळं मी ही बॅगा मागवलेली. खरंच खूप छान आहे बॅगा, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असं नक्की तुम्ही पण असं वापरून बघा, ती बॅगा खरंच खूप छान आहेत. आणि हे बघा, ते बॅगा कशी थोडी हलक्या असतात, चांगले क्वालिटीसुद्धा असतात. आणि तुम्ही बघा कोणती आपल्याला आवडताना ते आपण घेऊ शकतो. कारण मी अजून मागवणारच आहे, कारण आता सध्या तर मी पण फर्स्ट टाईम मागवलेलं आम्ही, त्यामुळं मी अशी बॅगा घेतल्या. खरंच खूप छान आहेत बघा. दोनशे नव्याण्णवला भेटल्या, पण एक किती आहेत, बारा आहेत बघा पीस. आणि बारा पीसला दोनशे नव्याण्णव म्हणजे काहीच नाही, खूप स्वस्त आहेत. कारण मी काय केलं बघा, एक आणि बॅगा खूप जरा थोडी हलक्या होत्या, त्यामुळं मग मी माझ्याकडं मशीन आहे, त्यामुळं मग मी एक सिंगल शिलाई असतं त्या बॅगेला, सिंगल शिलाई असलं की लवकर बॅगा खराब होतात, त्यामुळं मी इकडं पूर्ण बॅगेला शिलाई मारून घेतलं, कारण थोडं दिवस टिकतात त्यामुळं. आणि कारण कसं होतं ना, सारखं मुलं कसे चेन वगैरे असं काढतात, परत हे करतात, त्यामुळं मी शिलाई मारून घेतलं, कारण चेन खराब होऊ नये सारखं. आणि मग कापड थोडं हलके असले की कसं लगेच खराब होतात, त्यामुळं मग आम्ही शिलाई व्यवस्थित मारून घेतली पूर्ण बॅगेला, म्हणजे टिकतात. त्यामुळं थोडं शिलाई मारली की टेन्शन नाही, म्हणजे बॅग जास्त दिवस टिकतात त्यामुळं. आणि तुम्ही पण नक्की असं घरात जर मशीन असेल ना तर अशी शिलाई मारून घ्या बॅगेला. आणि पूर्ण मी सहा बॅगे सहा पीस होते ना बॅगा, ते पूर्ण सहा पीस बॅगेला सगळ्याकडं मी शिलाई मारून घेतले. आणि मी इकडं बॅगेला शिलाई मारत होते तेव्हा माझ्या मैत्रिणीने मला बोलवायला आली आणि तिने गाडी घेतल्यामुळं मला पूजा करायला बोलवलेली, म्हणून मी हे बघा इकडं गाडीची पूजा करून घेतलं, कारण माझ्या मैत्रिणीचा बड्डे पण होता. आणि आता आम्ही गाडीची पूजा करून झाल्यानंतर आम्ही लगेचच मैत्रिणीची व बड्डेची आता आम्ही सेलिब्रेशन करणार होतो वरती. मी लगेच वरती मी गेली त्यांच्या घरी, सेलिब्रेशन केलं आणि मग लगेच घरी आली माझ्या, कारण मला येऊन कपाट वगैरे आवरायचा होता त्यामुळं.
खरंच गाडी खूप छान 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 घेतली माझ्या मैत्रिणीने. कलर पण वगैरे छान घेतला त्यांनी, ब्ल्यू कलर. आणि हे बघा, इकडं मी बॅगा वेगा व्यवस्थित असे भरून घेतले. साड्या बघा, नवीन नवीन साड्या मी त्या बॅगामध्ये भरले आणि मी नवीन साड्या बॅगेमध्ये भरले नवीन नवीन आणि मुलीची नवीन कपडे, सगळ्यांचे नवीन कपडे मी फक्त बॅगेमध्ये भरून ठेवले. आणि बाकीची जी रोजची घालायचे असतात ना कपडे, ते मी वरती साईडला अशीच ठेवले. खरंच खूप छान आहेत बॅगा आणि कपडे कसे असं सगळं खाली पडतात, त्यामुळं हे व्यवस्थित बसावं म्हणून हे बॅगा खूप चांगलं आहे. आणि खरंच मी हे बघा व्यवस्थित मी असं एकावर एकाने बघा, बॅगेच्या वरतीसुद्धा जागा आहे, तिथं आपण अजून कपडे ठेवू शकतो, इतर पॉकेटसुद्धा ठेवू शकता. हे बघा, माझ्याकडे हा एकच कपाट होता, त्यामुळं मग मी बॅगा घेतला. आणि मी ह्या कपडे कपडे ठेवलेले ना पहिल्या ह्या कपाटात अजिबात माझे कपडे बसत नव्हत्या. आणि माझी मुलं तर सारखे मी किती कपडे मी व्यवस्थित ठेवायचे तरीसुद्धा एक कपडा घ्यायला गेले ना तर सगळे कपडे खाली पडायचे. कारण हा प्रॉब्लेम एक ना मोठा हे होतो ह्या बॅगेमुळं. कारण हे बघा, आता आपल्याला समजतो की हा बॅगामध्ये कपडे आहेत, त्यामुळं ती बॅगेमध्ये आपण बरोबर घेऊ शकतो. पण असं आपण गडी म्हणून एकावर ठेवलं ना सगळी कपडे खाली पडतात. आणि हे बॅगेमध्ये हे बरं पडतं आपलं. एक बॅग उचलला, चेन खोललं की आपण एक कपडे घेतले की आपल्या कपडेसुद्धा सेफ राहतात. त्यामुळं मला तरी ह्या बॅगा खूप आवडल्या आणि तुम्हाला कसे वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा.